अभिनेता शशांक केतकरने भाऊबीजच्या दिवशी लेकीचा चेहरा दाखवला आहे. शशांक केतकर यावर्षी जानेवारी महिन्यात बाबा झाला. शशांकची लेक राधा नऊ महिन्याची झाली आहे. त्याने त्याचा मोठा मुलगा ऋग्वेद व मुलगी राधा यांचे क्यूट फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. शशांक केतकरने चार फोटो पोस्ट केले आहेत. त्यापैकी दोन फोटोंमध्ये ऋग्वेद व राधाचे फोटो आहेत. फोटोंमध्ये चिमुकल्या ऋग्वेदने त्याच्या बहिणीला मांडीवर घेतलं आहे. तर इतर दोन फोटोंमध्ये प्रियंका व शशांक दोन्ही मुलांबरोबर पोज देताना दिसत आहेत. आनंदाचे झाड दारी झुलते डहाळी, केतकर कुटुंबाकडून दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा, असं कॅप्शन शशांक केतकरने या फोटोंना दिलं आहे. शशांक केतकरने मुलीचे फोटो शेअर केल्यानंतर मराठी कलाविश्वासह चाहत्यांकडून लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव होत आहे. तर अभिनेता शशांक केतकरचे हे फोटो तुम्हाला कसे वाटले हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.